नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं सी पब्लिकेशन या चॅनेलवर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर सर्वांसाठीच हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे सर्वच प्रश्न आय एम पी असणार आहेत मित्रांनो जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल तर आपला पहिला प्रश्न आहे औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे कोणत्या देशाला म्हटले जाते तर इंग्लंड या देशाची ओळख आहे औद्योगिक क्रांतीचे माहेर घर म्हणून आपण इंग्लंड या देशाला ओळखतो पुढचा प्रश्न आहे आपला भारतात आलेले पहिले युरोपियन कोण होते तर पोर्तुगीज होते आपल्या भारतात आलेले पहिले युरोपियन होते पोर्तुगीज आधुनिक काळातील पहिले प्रजासत्ताक राज्य कोणते आहे तर अमेरिका आहे पुढचा प्रश्न तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासीची लढाई कोणामध्ये झाली तर सिराज उद्दोला आणि इंग्रज यांच्यामध्ये झालेली आहे प्लासीची लढाई कधी झाली मित्रांनो डेट लक्षात ठेवा तुम्हाला जोड्या लावामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारू शकतात की प्लासीची लढाई कधी झालेली आहे तर तेवीस जून सतराशे सत्तावन्नला झाली मैसूर येथील इंग्रजाविरुद्ध मोहीम कोणी सुरू केली तर टिपू सुलतान यांनी सुरू केली होती पुढचा प्रश्न आहे आपला तैनाती फौज पद्धत भारतात कोणी सुरू केली तर लॉर्ड वेलसली यांनी सुरू केली आहे तैनाती फौज पद्धत आपल्या भारतामध्ये लॉर्ड वेलसली यांनी सुरू केली आधुनिक भारताचे निर्माते असे कोणाला म्हटले आहे तर राजा राममोहन रॉय यांना म्हटलं जातं आधुनिक भारताचे निर्माते पुढचा प्रश्न आहे आपला पाटलीपुत्र म्हणजे आजचे पाटणा हे शहर कोणी बसवले तर आजात शत्रू म्हणजेच कोण तर मगधचा राजा यांनी बसवले आहे पटना हे शहर महाराष्ट्रातील पैठण ही कोणाची राजधानी होती तर सातवाहनांची ही राजधानी होती पैठण मराठी व्रतपत्राचे जनक कोणाला म्हणतात तर बाळशास्त्री चांभेकर यांना म्हटलं जातं मराठी व्रतपत्राचे जनक सालेर व मुल्हेर ही शिखरे कोणत्या जिल्ह्यात आहेत तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत नेक्स्ट क्वेश्चन प्राण्यांचा राजा कोणाला म्हणतात तर सिंहला म्हटलं जातं प्राण्यांचा राजा महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे तर हरियाण आहे अंधार कोठडीची घटना कोठे घडली होती तर कलकत्ता या ठिकाणी घडलेली आहे अंधार कोठडीची घटना पंचशील करार कोणत्या दोन देशामध्ये घडून आला तर चीन आणि भारत या दोन देशामध्ये दे घडलेला आहे पंचशील करार नेक्स्ट क्वेश्चन सायमन कमिशन भारतात कधी आले होते तर कोणत्या वर्षी आलेले आहेत सायमन कमिशन आपल्या भारतात तर एकोणीसशे अठ्ठावीसला आले गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी कोणाच्या अधिपत्याखाली होते तर पोर्तुगीज यांच्याकडे होते नेक्स्ट क्वेश्चन चिपको आंदोलन कशासाठी आहे तर वृक्ष आणि वनसंरक्षण याच्यासाठी आहे चिपको आंदोलन भारताचा पहिला व्हॉइस कोण होता तर लॉर्ड कॅनिंग हा होता आपल्या भारताचा पहिला वॉइस नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रमेळा ही संघटना कोणाशी संबंधित आहे तर वी दा सावरकर यांच्याशी संबंधित आहे मित्रमेळा ही संघटना तर मित्रांनो या मित्रमेळा संघटनेची स्थापना कधी झालेली आहे तर एक जानेवारी एकोणीसशे या दिवशी मित्रमेळा या संघटनेची स्थापना झाली आणि त्यानंतर एकोणीसशे चारमध्ये या संघटनेचे अभिनव भारत असे नामकरण करण्यात आले तर मित्रांनो ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारण्यात येतो इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना कोणी केली तर राजबिहारी बोस यांनी केलेली आहे इंडियन नॅशनल आर्मीची स्थापना आणि मित्रांनो इंडियन नॅशनल आर्मी यालाच आझाद हिंद सेना किंवा आझाद हिंद फौज या नावाने सुद्धा ओळखलं जातं आणि याची स्थापना एकोणीसशे बेचाळीसला ला झाली आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे भारत सरकारने कोणत्या साली गोवा पोर्तुगीजांच्या जोखाडातून मुक्त केली तर याचे करेक्ट आन्सर आहे एकोणीसशे एकसष्ट सरदार भगत सिंग राजगुरू सुखदेव यांना कुठे व केव्हा फाशी देण्यात आली तर त्यांना लाहोर या ठिकाणी फाशी देण्यात आली आहे आणि कधी देण्यात आली तर तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला पुढचा प्रश्न आहे आपला शिवाजी महाराजांच्या आई वीर माता जिजाबाई यांचे जन्म ठिकाण कोठे आहे तर सिंधखेड राजा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा कोणता आहे तर अहमदनगर हा जिल्हा आहे क्षेत्रफळाने सर्वात मोठा नेक्स्ट क्वेश्चन आहे रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला तर सॅम्युअल कोल्ट यांनी लावलेला आहे रिव्हॉल्व्हरचा शोध इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर मोलाना आझाद आहेत नेक्स्ट क्वेश्चन आहे यंग इंडिया हे वर्तमानपत्र कोण चालवीत तर महात्मा गांधी यांचे हे वर्तमानपत्र आहे स्वतंत्र भारताचे शेवटचे ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होते तर लॉर्ड माउंट बॅटन हे होते स्वतंत्र भारताचे शेवटचे ब्रिटिश गव्हर्नर जनरल होते लॉर्ड माउंट बॅटन आणि मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते तर चक्रवर्ती राजगोपालचारी हे होते हे सुद्धा लक्षात ठेवा पुढचा प्रश्न आहे आपला विदर्भातील आनंदवन या संकल्पनेचे प्रवर्तक कोण होते तर बाबा आमटे होते सुधारक या व्रतपत्राचे संपादक कोण होते तर गोपाळ गणेश आगरकर हे होते नेक्स्ट क्वेश्चन जळगाव जिल्हा कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे तर केळी या फळांसाठी प्रसिद्ध आहे जळगाव हा जिल्हा ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली तर सोळाशेला झालेली आहे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पुढचा प्रश्न इंडियन सोशलिस्ट हे वर्तमानपत्र कोण चालवत असत तर श्यामजी कृष्ण वर्मा यांचे हे व्रतपत्र आहे बंगालच्या आधुनिक राजकीय जीवनाचे जनक असे कुणाला संबोधले जाते तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना म्हटलं जातं बंगालच्या आधुनिक राजकीय जीवनाचे जनक पुढचा प्रश्न आहे आपला सारे चहासे अच्छा या गीताचे कर्ते कोण आहेत तर महम्मद इक्बाल आहेत वंदे मातरम हे इंग्रजी साप्ताहिक कोणी काढले तर महर्षी अरविंद घोष यांचे हे साप्ताहिक आहे नेक्स्ट क्वेश्चन इन्कलाब जिंदाबाद या घोषणेचे जनक कोण आहेत तर महम्मद इकबाल आहेत भारतात इंग्रजी शिक्षण पद्धती कोणत्या गव्हर्नरने सुरू केली तर लॉर्ड बेटिक यांनी सुरू केली पुढचा प्रश्न आहे आपला खिलाफत चळवळ कोणी सुरू केली तर बंधू आणि मौलाना आझाद यांनी सुरू केली आहे खिलाफत चळवळ पेशवाईचा शेवट कोणत्या वर्षी झाला तर अठराशे अठराला झाला आहे पेशवाईंचा शेवट नेक्स्ट क्वेश्चन सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली तर फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची सुभाषचंद्र बोस यांनी स्थापना केली आहे तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे तोरणमाळ हे हवेचे ठिकाण पुढचा प्रश्न निष्काम कर्म मठ याची स्थापना कोणी केली तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी याची स्थापना केलेली आहे जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे तर जिनिवा या ठिकाणी आहे जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे जिनिवा नेक्स्ट क्वेश्चन आहे मराठा लाईट इन्फेंट्रीची स्थापना कधी झाली तर सतराशे अडुसष्टला झाली आहे मराठी व्रतपत्र सृष्टीचे जनक कोणाला म्हणतात तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटलं जातं पुढचा प्रश्न आहे आपला इंदू प्रकाश व्रतपत्र कोणी सुरू केले तर न्यायमूर्ती रानडे यांनी हे व्रतपत्र सुरू केले आमलामध्ये कोणते मूलद्रव्य असते तर हायड्रोजन असते नेक्स्ट क्वेश्चन आहे कुमाऊ रेजिमेंटचे आदर्श वाक्य काय आहे तर पराक्रमो विजयते हे आहे कुमाऊ रेजिमेंटचे आदर्श वाक्य भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात तर दादाभाई नवरोजी यांना म्हटलं जातं भारतीय अर्थशास्त्राचे जनक नेक्स्ट क्वेश्चन प्रौढांमधील दातांची संख्या किती असते तर प्रौढांमधील दातांची संख्या असते बत्तीस भारतातील सर्वात मोठे प्रेक्षागृह कोणते आहे तर षण्मुखानंद हे प्रेक्षागृह आहे जे की मुंबईला आहे पुढचा प्रश्न केंद्रीय बटाटा संशोधन केंद्र कोठे आहे तर शिमलाला आहे हिमाचल प्रदेश राज्यात आणि मित्रांनो या केंद्रीय बटाटा संशोधन केंद्राची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली आहे भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना पुढचा प्रश्न समर सौदामिनी हे प्रचलित नाव कोणाचे आहे तर हे नाव अरुणा आसफ अली यांचे आहे अन्न सुरक्षा कायदा केव्हा करण्यात आला तर सन दोन हजार तेराला करण्यात आला आहे अन्न सुरक्षा कायदा नेक्स्ट क्वेश्चन पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीला काय म्हणतात तर जिरायती शेती म्हटलं जातं पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीला जिरायती शेती म्हणतात जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष कोण असतो तर पालकमंत्री असतात नेक्स्ट क्वेश्चन आहे एकोणीसशे चार साली सावरकरांनी कोणती संघटना स्थापन केली के के तर आपण हे आत्ताच पाहिलेलं आहे मित्रांनो की एकोणीसशे चारला ला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत म्हणजेच मित्रमेळा ही संघटना स्थापन केली आहे मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली के तर आत्माराम पांडुरंग यांनी केलेली आहे मुंबई या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना आणि कधी केली मित्रांनो तर एकतीस मार्च अठराशे सदुसष्टला केली आहे हे सुद्धा लक्षात ठेवा पुढचा प्रश्न आहे आपला भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते तर लॉर्ड क्लेमंट अंटली हे होते आपल्या भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले तेव्हा इंग्लंडचे पंतप्रधान होते लॉर्ड क्लेमंट अंटली बंगालची फाळणी कोणी व केव्हा केली तर लॉर्ड कर्झन यांनी केलेली आहे बंगालची फाळणी आणि कधी केली मित्रांनो तर एकोणीसशे पाच ला पुढचा प्रश्न आहे आपला बंगालचे पहिले ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण होते तर वॉर्न हेस्टिग हे होते बंगालचे पहिले ब्रिटिश गव्हर्नर जनरल मित्रांनो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पाहिल्यावरती लक्षात येतच असेल की आपल्या व्हिडिओचा कंटेंट आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा तुमच्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील मुरलेन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे तर मिझोराम या राज्यात आहे नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत तर मित्रांनो याऐवजी बुद्ध आणि त्याचा धम्म या ठिकाणी तुम्हाला असं सुद्धा विचारलं जातं की बुद्ध अँड हीच धम्म या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत हे सुद्धा लक्षात ठेवा स्वतंत्र भारताचे पहिले स्वास्थ्य मंत्री कोण होते तर राजकुमारी अमृता कौर या होत्या आपल्या स्वतंत्र भारताचे पहिल्या स्वास्थ्यमंत्री नेक्स्ट क्वेश्चन आहे महाराष्ट्र राज्य केव्हा अस्तित्वात आले तर एक मे एकोणीसशे साठला आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे तर चामडी व कोकोवा उत्पादन याच्याशी संबंधित आहे त्या ठिकाणी त्याचे उत्पादन जास्त प्रमाणात केलं जातं त्यासाठीच त्याला तपकरी क्रांती म्हणतात पुढचा प्रश्न आहे भारत प्रजासत्ताक म्हणून केव्हा अस्तित्वात आला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला भारत हा प्रजासत्ताक म्हणून अस्तित्वात आला स्वतंत्र भारताचा शेवटचा ब्रिटिश गव्हर्नर कोण होता तर लॉर्ड माउंट बॅटन होता स्वतंत्र भारताचा शेवटचा ब्रिटिश गव्हर्नर होता लॉर्ड माउंट बॅटन पुढचा प्रश्न तिन्ही गोलमेज परिषद कधी भरलेल्या आहेत मित्रांनो तर एकोणीसशे तीस एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे बत्तीसला या कुठे भरल्या होता असा प्रश्न होता तर इंग्लंड या ठिकाणी भरलेल्या आहेत तिन्ही गोलमेज परिषद आणि कधी भरल्या हे डेट सुद्धा लक्षात ठेवा इयर एकोणीसशे तीस एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे बत्तीस संस्थांच्या विलिनीकरणात कोणी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी संस्थांच्या विलिनीकरणात महत्वाची भूमिका बजावली आहे पुढचा प्रश्न मुलगी नोकरशाहीची निर्मिती कोणी केली तर लॉर्ड कॉनवालिस यांनी केलेली आहे कालेसर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे तर हरियाणा राज्यामध्ये आहे कालेसर राष्ट्रीय उद्यान पुढचा प्रश्न आहे आपला छावा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर शिवाजी सावंत आहेत आणि मित्रांनो शिवाजी सावंत यांच्या अजून कोणत्या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत तर मृत्युंजय आणि युगंधर या सुद्धा त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तर लक्षात ठेवा स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री कोण होते तर जॉन मथाई होते नेक्स्ट क्वेश्चन आहे ठाणे जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा तयार करण्यात आला तर ठाणे जिल्ह्यातून पालघर या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे हरित क्रांती कशाशी संबंधित आहे तर गहू व तांदूळ उत्पादन म्हणजेच काय अन्नधान्य उत्पादन याच्याशी संबंधित आहे हरित क्रांती नेक्स्ट क्वेश्चन आहे तैनाती फौजेचा जनक कोणाला म्हणतात तर लॉर्ड वेलस्ली याला म्हटलं जातं तैनाती फौजेचा जनक रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली तर स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना आणि कधी केली तर एक मे अठराशे सत्त्याण्णवला केली आहे पुढचा प्रश्न आहे आपला प्लासीच्या लढाईत कुणाचा पराभव झाला होता तर बंगालचा नवाब सिराज उद्दोला याचा पराभव झाला भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत असे कोणाला म्हटले जाते तर राजा राम मोहन रॉय यांना म्हटलं जातं आपल्या भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत पुढचा प्रश्न आहे आपला करा किंवा मरा हा मंत्र भारतास कोणी दिला तर महात्मा गांधी यांनी म्हटलेला आहे करा किंवा मरा कांझिरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे तर आसाम राज्यामध्ये आहे कांझिरंगा राष्ट्रीय उद्यान आहे आसाम राज्यामध्ये सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर डॉक्टर आह साळुंके आहेत स्वतंत्र भारताचे पहिले वित्तमंत्री कोण होते तर आर के षण्मुखम चेट्टी हे होते स्वतंत्र भारताचे पहिले वित्तमंत्री नेक्स्ट क्वेश्चन मुंबई शहर या जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा तयार करण्यात आला तर मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती झाली आहे गोल क्रांती कशाशी संबंधित आहे तर बटाटे उत्पादन याच्याशी संबंधित आहे गोल क्रांती पुढचा प्रश्न स्वतंत्रपूर्व काळात प्रति सरकारची स्थापना कोणी केली तर सिंह नाना पाटील यांनी केलेली आहे स्वतंत्रपूर्व काळात प्रति सरकारची स्थापना ही क्रांतीसिंह नाना पाटील यांनी केली इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना सतीबंदीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोण तर लॉर्ड विल्यम बेटिक हा आहे सतीची चाल बंद करणारा आपल्या भारतातील ब्रिटिश गव्हर्नर भारतसेवक समाजाची स्थापना कोणी केली आहे तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना आणि मित्रांनो या भारत सेवक समाजाची स्थापना बारा जून एकोणीसशे पाचला पुण्यामध्ये करण्यात आली चला पुढचा प्रश्न आहे आपला पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते तर पंडित जवाहरलाल नेहरू यांची ओळख आहे पंचशील तत्वाचे जनक म्हणून ब्लॅक राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे तर गुजरात राज्यात आहे पुढचा प्रश्न आहे आपला आरती शहा हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर जलतरण म्हणजे स्विमिंग या खेळाशी संबंधित आहे आरती शहा वळीव या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर शंकर पाटील आहेत कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे कार्बेट राष्ट्रीय उद्यान नरसिंह यादव हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत नरसिंग यादव पुढचा प्रश्न पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म कोठे झाला तर उत्तर प्रदेश राज्यातील अलाहाबाद या शहरामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म झाला आहे सदिक अली खा हे नाव कोणत्या वाद्याशी संबंधित आहे तर विना या वाद्याशी हे संबंधित आहे पुढचा प्रश्न फकीरा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर अण्णाभाऊ साठे हे आहेत फकिरा या पुस्तकाचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उच्च शिक्षणासाठी कोणी मदत केली तर सयाजीराव गायकवाड यांनी मदत केली होती नेक्स्ट क्वेश्चन ब्राह्म समाजाची मूळ कल्पना काय होती तर एकेश्वरवाद ही कल्पना होती ब्राह्मो समाजाची नवजीवन या गुजराती साप्ताहिकाचे संपादक कोण होते तर महात्मा गांधी हे होते पुढचा प्रश्न आहे आपला रॉयल कमिशनचे पहिले हिंदी सदस्य होण्याचा मान कोणास मिळाला तर दादाबाई नवरोजी यांना हा मान मिळाला होता धर्मशुद्धीकरणाच्या भूमिकेशी कोण संबंधित होते तर स्वामी दयानंद सरस्वती हे संबंधित होते पुढचा प्रश्न आहे आपला वैयक्तिक सत्याग्रहाचे दुसरे पुढारी कोण होते तर पंडित जवाहरलाल नेहरू हे होते गोपाळकृष्ण गोखले स्वतःला कोणाचे शिष्य समजत तर त्यांचे गुरु होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे होते असाही प्रश्न विचारण्यात येऊ शकतो मित्रांनो की गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु कोण होते तर महादेव गोविंद रानडे हे होते लक्षात ठेवा पुढचा प्रश्न आहे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनता हे व्रतपत्र कधी सुरू केले तर एकोणीसशे तीस ला त्यांनी हे व्रतपत्र सुरू केले होते शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना कधी झाली तर एक जुलै एकोणीसशे बत्तीसला शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना झालेली आहे आणि या संस्थेची स्थापना पंजाबराव देशमुख यांनी केलेली आहे हे सुद्धा लक्षात ठेवा पुढचा प्रश्न आहे आपला मरु राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे तर राजस्थान राज्यामध्ये आहे हे राष्ट्रीय उद्यान अंजली भागवत हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर नेमबाजी या खेळाशी या संबंधित आहेत नेक्स्ट क्वेश्चन आहे रमेश मिश्रा हे नाव कोणत्या वाद्याशी संबंधित आहे तर सारंगी या वाद्याशी रमेश मिश्रा हे संबंधित आहेत झुलवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर उत्तम तुपे हे आहेत झुलवा या पुस्तकाचे लेखक पुढचा प्रश्न दादोबा पांडुरंगांनी मानव धर्मसभेची स्थापना कोठे केली तर सुरत या ठिकाणी त्यांनी मानव सभेची स्थापना केलेली आहे कोणी केली तर दादोबा पांडुरंग यांनी केलेली आहे तर मित्रांनो हे काही महत्त्वपूर्ण प्रश्न तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने तर मित्रांनो तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा अजून आपण असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत जे की तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे चला तर मग मित्रांनो पटापट -पत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनासुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू